आज बुधवार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू मोठ्याने म्हणाला, जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो माझ्यावर विश्वास ठेवत नाही, तर ज्याने मला पाठवले त्याच्यावर ठेवतो, आणि जो मला पाहतो तो ज्याने मला पाठवले त्याला पाहतो. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो त्याने अंधकारात राहू नये. म्हणून मी जगात प्रकाश असा आलो आहे, आणि जो माझी वचने ऐकतो पण ती पाळीत नाही त्याचा न्याय मी करीत नाही, कारण मी जगाचा न्याय करण्यासाठी नव्हे तर जगाचे तारण करण्यासाठी आलो आहे. जो माझा अवेर करतो आणि माझ्या वचनांचा स्वीकार करीत नाही त्याचा न्याय करणारे कोणी आहे? जे वचन मी सांगितले तेच शेवटल्या दिवशी त्याचा न्याय करील. कारण मी आपल्या स्वतःचे बोलत नाही, तर मी काय सांगावे आणि काय बोलावे याविषयी ज्या पित्याने मला पाठवले त्यानेच मला आज्ञा दिली आहे. त्याची आज्ञा सार्वकालिक जीवन आहे हे मला ठाऊक आहे. यास्तव जे काही मी बोलतो ते पित्याने मला सांगितल्याप्रमाणे बोलतो. चिंतन. आजच्या वाचनातील देवाचे शब्द जीवनातील ऐक्याचे महत्त्व अधोरेखित करतात. आपण श्रद्धा निवेदन करीत असताना, विशेषतः नायसियन क्रीड प्रकट करीत असताना त्याच्यामध्ये आपण नेहमी बोलत असतो की मी एक पवित्र कॅथोलिक आणि प्रेषित ख्रिस्तसभेवर विश्वास ठेवतो. एक याचा अर्थ ऐक्य. मी ज्या ख्रिस्तसभेवर श्रद्धा ठेवतो ती ख्रिस्तसभा दुभांगलेली नाही, आणि हे सत्य आजच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या शब्दामध्ये अगदी ठासून सांगितले आहे. आजचे पहिले वाचन ख्रिस्तसभेतील ऐक्याला प्राधान्य देते. प्रेषितांना मिळालेले नवीन ख्रिस्ती श्रद्धावंत मन मानले तसेच वागत नव्हते, तर पवित्र आत्म्याला सोबतीला घेऊन प्रेषितांच्या अधिपत्याखाली एकजुटीने व एकनिष्ठेने राहत होते. हे त्यांचे ऐक्य तीन घटकांमध्ये दडलेले आहे. त्यात प्रामुख्याने पवित्र आत्मा, प्रेषित ज्याच्या ज्यांच्यामध्ये मुख्य पेत्र आणि नव्याने जन्मलेले नवख्रिस्ती असे हे त्रिकूट प्रभू येशू ख्रिस्ताच्या एका शरीराप्रमाणे जगत होते. देवापासून दिल्या गेलेल्या अधिकाराने ते त्यांचे प्रेषित कार्य कार्य करीत होते. खुद्द प्रभू येशू ख्रिस्त आपले परमपित्याशी असलेले अतूट नाते जाहीर करतात. ज्याने प्रभू येशूला जगात पाठविले त्या परमपित्याच्या तंतोतंत इच्छेला संपूर्णतः शरण जातात. ऐक्यातूनच प्रभू येशू मग अधिकारवाणीने बोलतात. परमपिता व प्रभू येशू ख्रिस्त यांच्या आंतरिक ऐक्यामधून निघालेले फळ म्हणजे पवित्र आत्मा. हा पवित्र आत्मा जगामध्ये आणि आपल्या प्र प्रत्येकात नवीन जीवन आणण्याचे अविरत कार्य करत असतो.